पुण्यातील लोकमान्य नगर पुनर्विकास प्रकल्पावरून लोकमान्य नगरचा विषय आता चांगलाच तापला आहे. यामध्ये आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे युवा नेते आणि विधिमंडळ पक्षनेते आदित्य ठाकरे यांनी थेट उडी घेत भाजप सरकारवर जोरदार टीका केली आहे. लोकमान्य नगर पुनर्विकास प्रकल्पाला मुख्यमंत्री कार्यालयाकडून देण्यात आलेल्या स्थगितीवर त्यांनी तीव्र आक्षेप घेत सरकारच्या भूमिकेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. लोकमान्य नगर येथे आयोजित बैठकीत आदित्य ठाकरे यांनी स्थानिक नागरिकांशी संवाद साधत त्यांना ठाम पाठिंबा दर्शवला. मी लोकमान्य नगरवासियांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. स्थानिक आमदाराने शिफारस केली आणि लगेच मुख्यमंत्री कार्यालयाकडून प्रकल्पाला स्थगिती देण्यात आली. हा निर्णय संशयास्पद असून नागरिकांवर अन्याय करणारा आहे, असा आरोप त्यांनी केला. पुढे बोलताना आदित्य ठाकरे अधिक आक्रमक झाले. भविष्यात जर या ठिकाणी जबरदस्तीने बुलडोझर फिरवण्यात आला तर त्या बुलडोझरसमोर पहिल्यांदा मी स्वतः उभा राहीन. लोकांच्या घरांवर, त्यांच्या हक्कांवर गदा येऊ देणार नाही. सरकारने तातडीने या प्रश्नावर तोडगा काढावा, अशी स्पष्ट भूमिका त्यांनी मांडली. हा प्रश्न मार्गी लागत नाही तोपर्यंत लोकमान्य नगरच्या नागरिकांची सोबत करणार असल्याचेही त्यांनी ठामपणे सांगितले.
जेव्हा लोकमान्य नगरबद्दल मला कोणीतरी सांगितलं, तुला नाही, ह्याच्यात आपल्याला सगळ्या लोकांना पाठिंबा देणं गरजेचं आहे, कारण नेतृत्व हे तुम्ही करत आहात. आता आपण जरी सांगत असलात की आम्ही नेतृत्व करायला पाहिजे, आम्ही नाही, आम्ही सोबत आहोत, भक्कमपणे तुमच्या सोबत आहोत. आत्तापर्यंत जसं तुम्ही सांगितलेलं की आम्ही कुठच्याही राजकीय पक्षाशी निगडत असो किंवा नसो हे महत्त्वाचं नाही आहे. राजकीय आमची विचारसरणी काय असेल हे महत्त्वाचं नाही आहे, कारण शेवटाला जेव्हा आपलं घर निघून जातं हातातून तेव्हा आपण कोणाला मतदान केलंय, कोणासाठी आंदोलन केलंय हे बुलडोझर बघत नाही. ती एकी आपल्याला आत्ता दाखवायची आणि म्हणून आपली विचारधारा कुठची असेल, आपण कुठच्याही राजकीय पक्षाला आत्तापर्यंत मतदान करत असलो तरी मला आठवतं वेताळ टेकडीचं जे आंदोलन होतं ते हेच सांगत होतं की आम्ही तुम्हाला जर मतदान अपेक्षित असेल आमच्याकडून तेव्हाच मतदान आमच्याकडून अपेक्षित करा जेव्हा तुम्ही आम्हाला आश्वासन द्याल की या टेकडीला तुम्ही हात नाही लावणार. पटापटापटा सगळे राजकीय पक्ष बघा कसे लाईनीत आले आणि स्थगिती आली. पण हेच महत्वाचं आहे. कदाचित तुम्हाला वाटत असेल अरे आदित्य एवढ्या म्हणजे ह्या एका एरियाबद्दल का बोलत आहे, कारण आम्ही मुंबईत पाहतोय, आम्ही नाशिकमध्ये पाहतोय, पुण्यात पाहतोय, प्रत्येक ठिकाणी एक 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 अशी कॉलनी एखादी वसत असेल किंवा एखादं आपलं गव्हर्नमेंट कॉलनी असेल. आत्ता आपण जसं उल्लेख केलात आमच्या शेजारचंच खेरवाडीमधली आमची गव्हर्नमेंट कॉलनी, आम्ही काय निश्चित केलेलं आपलं सरकार असताना की वर्षानुवर्ष जे तिथे आपले शासकीय कर्मचारी आहेत राहत आलेत, महाराष्ट्राची सेवा करत आले आहेत, जर आपण इतर काही कोणी तिथे येऊन बसलं तर त्यांना लगेच फुकट घर देतो, मोफत घर देतो. मग शासकीय कर्मचाऱ्यांनी असेल, पोलीस कर्मचाऱ्यांनी असेल, महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांनी काय असा गुन्हा केलाय की आपण त्यांना परमनंट घर नाही दिलं पाहिजे? आपल्या सरकारचा निर्णय ह्यांनी उलटवला आणि हायकोर्टाला जागा दिली, ठीक आहे हायकोर्टाला आणा, पण बाकीची जागा ही तुम्ही कशाला दुसऱ्या प्रायव्हेट मालकाच्या घशात घालता?
मुंबईत जसं सरकारने मोठमोठे प्रोजेक्ट्स अदानीच्या घशात घातले, त्याचप्रमाणे पुण्यात आता छोटा अदानी कोणाला बनवायचा प्रयत्न सुरू आहे का, हा प्रश्न आहे. लोकमान्य नगरचा 16.5 एकरचा मौल्यवान भूखंड कोणाच्याही घशात घालण्याचा डाव आम्ही कदापि यशस्वी होऊ देणार नाही. लोकांच्या हक्कांवर डल्ला मारण्याचा हा प्रयत्न आम्ही रस्त्यावर उतरून जनतेच्या ताकदीने उधळून लावू, असा इशाराही आदित्य ठाकरे यांनी यावेळी दिला.
ते आपण बोलायचो ना, सब भूमी गोपाल की, तसं आता महाराष्ट्रात थोडं त्यांनी वेगळं केलं. काय माहिती का नवीन वाक्य, सब भूमी अदानी की. सगळीकडे तेच चाललंय. आणि परत रितसर तुम्ही कायद्याप्रमाणे जर घेतलं, माझ्या राज्याचे टॅक्स भरले, माझ्या शहराचे टॅक्स भरले, प्रीमियम भरला, मला काही हरकत नाहीये. पण तिकडच्या लोकांना तुम्ही काढून, घराबाहेर काढून कुठे पाठवणार हे माहिती नाही, काय मिळणार त्यांना हे माहिती नाही, नोकरीचे आश्वासन तेही नाही. आणि हे सगळं करून जागा बळकवत जायचं तर नेमकं कोणासाठी आपण करतोय, कोणासाठी लढा देतोय, राजकीय पक्ष म्हणून आपलं अस्तित्व कोणासाठी असायला पाहिजे? तर जे तुम्ही आता सांगितलं की तुम्हाला आश्चर्य झालं की अरे आदित्य तुम्ही एवढ्या छोट्या विषयात लक्ष का घालताय, हाच सर्वात मोठा विषय. कारण जेव्हा निवडणुका असतात तेव्हा सगळे राजकीय पक्ष आपल्या दारोदारी येतात, निवडणुका गेल्यानंतर सगळ्या बिल्डरांच्या दारी जातात, कोणी आपल्या दारी येत नाही, ओळख पण दाखवत. आणि म्हणून मी तुम्हाला एवढंच सांगायला आलो आज, जे जास्ती वेळ खेचणार नाही, कारण भाऊनी पण सांगितलं, मी पण तेच सांगतो की अधिवेशनात आम्हाला हा विषय होताच, परत एकदा अधिवेशनात घेऊ. पण जर त्यांनी बुलडोझर आपल्या घरा आणला तर पहिलं आम्ही तिथे समोर तुमच्या राहू, तुमच्या आणि बुलडोझरच्या मध्ये आमचा पक्ष राहील, मग बघू कोण समोर येईल. एवढंच तुम्हाला मी सांगायला आलो. हा, ह्याच्या पुढे जाऊन जर तुम्ही ठरवलं, सगळ्यांनी एकमताने ठरवलं की नाही आम्हाला जे सरकार सांगतं ते मान्य आहे, आम्ही तुमच्यासोबत आहे. मी तुम्हाला एवढंच सांगायला आलोय की तुमचा विकास आणि तुमचा विकासक ठरवण्याचा अधिकार हा फक्त आणि फक्त तुम्हालाच आहे, दुसऱ्या कोणालाही नाही. किती कोणी मोठा लोकप्रतिनिधी आला, किती मोठा कोणी नेता आला, काही आश्वासन दिलं, जोपर्यंत तुमच्यामध्ये सगळ्यांमध्ये एकमत नाही होत तोपर्यंत त्याला कुठचाही अधिकार देऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे पेपरवर जे काही येत नाही आणि कोर्टाच्या आणि खरं कधी कधी खोट्या पण सह्या करतात हल्ली, ते पण आपल्याला कळतंय. आणि काही काही लोक सांगतात सही केल्यानंतर ही माझी सही नाहीच, ही खोटी सही, हे पण सांगतात क्लीन चिट मिळवण्यासाठी. तसंही करू नका. सगळ्यांचं परत एकदा सगळ्यांना एकामेकांना विश्वासात घ्या. तुमच्यामध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न होईल, तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न होईल, जातींचा असेल, समाजाचा असेल, धर्माचा असेल, भाषेचा असेल, इथे पण आगी लावण्याचा प्रयत्न होईल, ते कृपा करून होऊ देऊ नका. तुम्ही जे ठरवाल, इकडचे स्थानिक म्हणून जे ठरवाल, आज लिहून घ्या माझ्याकडून, मी तुमच्यासोबत जे काही तुम्ही ठरवाल त्याच्यात राहील. धन्यवाद.
या आंदोलनात सहभागी झालेले ॲडव्होकेट गणेश सातपुते यांनीही सरकारवर कडाडून टीका केली. लोकमान्य नगरच्या नागरिकांना न्याय मिळेपर्यंत आमचा लढा थांबणार नाही. पुनर्विकासाच्या नावाखाली कोणाच्याही हक्कांवर गदा येऊ देणार नाही. सरकारने तातडीने नागरिकांशी संवाद साधून आपली स्पष्ट भूमिका मांडली पाहिजे, असे ते म्हणाले.
ज्या लोकांनी तुम्हाला एका एका खोलीमधनं, सामान्य कुटुंबामधनं, तुम्ही कुठनं अगदी वरपासून सांगतो तुम्हाला मी, त्या लोकांना काही नव्हतं, त्यांना तुम्ही सभागृह दाखवले, त्यांना त्यांचे महाल झाले हो, इतके त्यांना तुम्ही मोठे केले त्या मंडळींना. आणि त्या एवढं मोठं केल्यानंतर आपल्याला आपल्या हक्काच्या लढाईसाठी सातत्याने अनेक वर्ष तुम्ही या लोकांच्या मागे उभं राहून हे जर असं पात्रात पडणार असेल तर त्या ज्या वेदना आहेत ते इतक्या वाईट आहेत, सांगतो मी तुम्हाला. ज्या पद्धतीने आता हे सुद्धा मला बोलले कुसूरकर आणि सातत्याने भावना व्यक्त करतायत. त्याच्यानंतर इथं आता एक संदीप म्हणून आहेत आपले, संदीपचं नाव आडनाव काय? चांदोरकर. तर संदीप चांदोरकर त्या दिवशी माझ्याशी रात्री बोलत होते, त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्या. ज्या गोष्टीसाठी आम्ही आयुष्य वेचलं, घरदाराकडे लक्ष दिलं नाही, उद्योग व्यवसायाकडे लक्ष दिलं नाही आणि 100% साठी आम्ही प्रयत्न केले आणि ते झालं, आणि आम्हाला मात्र त्याच्यासाठी रस्त्यावर यावं लागतंय. बरोबर, ज्या लोकांबरोबर आम्ही रस्त्यावर लढायला लढलो आणि त्यांना सत्तेत बसवलं आणि त्या लोकांनी मात्र आम्हाला रस्त्यावर सोडलंय आणि ते सत्तेच्या खुर्ची उभवत आहेत.
Moshi News नेटवर्कसाठी मोहित शिंदे, pune.